नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण ब्लाऊजची फिटिंग आणि फिनिशिंग बघणार आहोत. या ठिकाणी पूर्ण पार्ट बघा मी तयार करून घेतले आहेत. आता पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग बघा शोल्डर आपण जॉईंट करून घेणार आहोत. शोल्डर जॉईंट करण्यास दोन पद्धती आहेत बघा. एक आपण एकदम दोन्ही पण पार्ट एकदम व्यवस्थित सरळ ठेवून वरती थोडी शिलाई मारून पुन्हा फोल्ड करून आजच्या साईडने सुद्धा शिलाई मारू शकतो. आणि एक ही पद्धत आहे डायरेक्ट दोन्ही पण पीस बघा एकावरती एक ठेवून असे. खालचा पीस बघा हा सुईचा ठेवला आहे, पाठीमागचा भाग आणि हा उलटा ठेवला आहे. या पद्धतीने आपण शोल्डर दोन्ही पण जॉईंट करून घेतले आहेत. बऱ्याच वेळा काय होतं आपल्या मुंड्यामध्ये बघा ब्लाऊज खालती वरती होतो, तो कसा होतो काय आपण या सगळ्या टिप्स बघणार आहोत व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याचा पूर्ण मी कटिंगचा पण व्हिडिओ टाकला आहे. आता बघा आपलं शोल्डर जॉईंट झाला आहे, तर इथं बघून घ्यायचं आपल्याला कमी जास्त आहेत का शोल्डर. जर असं जास्त थोडंफार तर कट करून घ्यायचं आहे. आता बघा दोन्ही पण भाग आपल्याला व्यवस्थित एकावरती एक ठेवायचे आहे बघा. आणि इथं मुंड्यामध्ये बघायचं आपले भाग सारखे आहेत का खालती वरती आहेत ते बघून घ्यायचे आहेत. जर खालती वरती जर असेल तर एकदम दोन्ही पण सारखे कट करून घ्यायचे आहेत. याच्याने काय होते आपल्या मुंड्यातले जे पॉईंट असतात ना ते खालती वरती होत नाही. व्यवस्थित चेक करून घ्यायचे बघा या पद्धतीने. इथं बघा दोन्ही पण बरोबर आहेत. आता शोल्डरचा बघा आपण शिलाई मारल्या आहेत ना तो भाग कुठल्याही एका साईडला करायचा आहे. आता बाई जोडताना बघा करायचं आपल्याला बाई या पद्धतीने आपण कटिंग केली असेल ना ती या पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायची आहेत. आता समजा जर जास्त असेल ना तर काय करायचं बघा असे दोन्ही पकडायचे आणि जेवढे एक्स्ट्रा आहेत ना त्याच्या अर्ध बघा असं कट करून टाकायचं, म्हणजे आपले बाई पण सारखी येते, आता एका साईडने उरते, त्याच्यामुळं पण काखेतले पॉईंट खालती वरती होतात. जास्त बाई खेचायची वगैरे नाही शिवताना, व्यवस्थित हळूवारपणे शिवायची. बघा ही बाई आपली जॉईंट करून झालेली आहे. याला पुन्हा आपण एक डबल शिलाई मारून घेऊ.
बऱ्याच वेळा काय होतं फिटिंगची वगैरे शिलाई सरळ येत नाही, अशा पण ताईंच्या कमेंट येत असतात, त्याच्यामुळे पुढं तो व्हिडिओ तो पण बघा, त्याच्यामध्ये पण तुम्हाला टिप्स सांगते काय करायचं आहे ते. आता दुसरीसुद्धा बाई आपण त्याच पद्धतीने आपण मोजून घ्यायची आहे. दोन्ही पण बाई आपण जॉईंट करताना मोजून घ्यायचे आहेत, कारण घाई गडबडीत कधी कधी कापड जास्त वगैरे होतं ना तर कमी होतं. सेम त्याच पद्धतीने बघा बाई आपण जॉईंट करून घ्यायची आहे. या ब्लाऊजला फक्त आपण लेसपासून डिझाईन बनवलेले आहेत. तर याला सुद्धा आपण डबल शिलाई मारून घेऊ. एकदम सावकाशपणे तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला आहे मी. आता बघा आपण काय करायचे आहेत, जे काखेतले पॉईंट आहेत ना ते एक तर आपण खालच्या साईडला किंवा वरच्या साईडलाच ठेवायचे आहेत, दोन्ही पण बरोबरच ठेवायचे आहेत. एकदम सरळ बाजूने शिलाई मारून घ्यायची आहेत बघा या पद्धतीने. अर्धा इंचाला थोडंसं कमी कापड पकडायचं आणि कडेला शिलाई मारून घ्यायची आहेत. दुसऱ्या साईडला सुद्धा तसंच करायचं आपल्याला. जे काखेतले पॉईंट आहे ते एक तर खालच्या साईडला किंवा आपल्याकडे वरच्या साईडला ठेवायचे आहेत, दोन्ही पण बरोबरच. एक आपण समजा खालती केलं एक वरती केलं तर त्याच्यामुळे सुद्धा आपले काखेतले पॉईंट आहे ते खालती वरती येतात, बरेच सारे कारणं असतात त्याला. बऱ्याच वेळा काय होतं, आपण कटिंग तर व्यवस्थित केली होती, बाई पण बरोबर होती, मग कशामुळे झालं तर या छोट्या छोट्या टिप्स असतात ना त्या लक्षात ठेवायच्या असतात ब्लाऊज शिवताना. आता बघा आजच्या साईडने आपण ब्लाऊजला शिलाई मारून घेत आहेत कडेची, एकदम दोन्ही पण साईडला कडेने एक दाब टीप देऊन घ्यायची आहेत. या साईडला सुद्धा एक कडेने आपण एक शिलाई देऊन घेऊ. म्हणजे बॉबिनची डब्बी खाली पडल्यामुळे थोडंसं ते वाकडं झाल्यामुळे शिलाई सारखी तुटत आहे. आता बघा तुम्हाला फिटिंग कशी करायची ते दाखवते मी ब्लाऊजची.
आता जेवढं आपलं बघा दंडघेर आहेत ना त्याचा आपण इथं अर्ध टाकायचं आहेत. इथं बघा साडे अकरा आहे तर पावणे सहावरती आपण हे केलं आहे. इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. बघा जी आपली हुकपट्टी आहे ती आपण सोडून द्यायची आहे आणि तिथून आपण चौथा भाग टाकायचा आहे. सॉरी, ती आयपट्टी होती आणि इकडची हुकपट्टी आहेत. हुकपट्टीपासून आपल्याला पकडायचं आहेत आणि आयपट्टीला सोडून द्यायचं आहे चौथा भाग. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा या बाजूला आपण हुक लावतो आणि त्या बाजूला आय असतात, या आयपट्टी सोडून द्यायची आहे. आता कमरेचं माप कसं टाकायचं बघा, या ठिकाणी पूर्ण आपल्याला ब्लाऊजचं जे आहेत ना ते मोजून घ्यायचं आहे. आता आपलं कमर किती आहे तिथं तुम्ही बघू शकता अठ्ठावीस इंच आहेत. तर अठ्ठावीस इंचावरती आपल्याला खून करून घ्यायचे आहे आणि जे किती उरतं ते बघायचं आहे. आता या ठिकाणी चार इंच उरलेलं आहेत, त्याचे आपल्याला चार भाग करायचे आहेत म्हणजे एक इंच येतं बघा. या पद्धतीने ते फोल्ड करायचं किती पण आला तरी. आता या ठिकाणी आपण बघा जिथं शिलाई मारली आहे तिथून आपण एक इंचावरती शिलाईचं मार्जिन करून घ्यायचं आहे. फिटिंगचं माप आपलं तयार आहे ते आपण जास्त काही मोजायची पण गरज नाही पुन्हा पुन्हा. आता बघा कमरेचं माप आणि बाहीचं माप एकदम टेप बघा तुम्ही तर व्यवस्थित सरळमध्ये आपला बसलेला आहे, एकदम सरळ शिलाई येते बघा. या पद्धतीने जर माप टाकलं तर या ठिकाणी आपल्या ब्लाऊजमध्ये फक्त दीड इंच शिलाई मार्जिन असतं, तुम्ही या ठिकाणी दोन सुद्धा घेऊ शकता कटिंग करताना. इथं सुद्धा बघा आपण पॉईंट लावला आहे, त्याच्यावरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपले बघा आतमध्ये आपण शिलाई मारून घेऊ थोड्याशा याच्यामध्ये. आता ब्लाऊज सुईचा करून दाखवतो तुम्हाला. ब्लाऊजची फिनिशिंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आले आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता काखेतले पॉईंट एकदम व्यवस्थित आले आहेत आपले सारखे. हे बघा तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या छोट्या टिप्स कशा वाटल्या ते पण नक्की सांगा. हे तुम्ही बघू शकता ब्लाऊजची फिनिशिंग किती सुंदर आले आहेत. हा आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज बघा रेडी झाला आहे. इथं पाठीमागची साईड पण तुम्ही बघू शकता. चला तर मग भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना व्हिडिओ बघितल्याबद्दल.